नमस्कार, मी pratibha jadhav. आमच्या old is gold म्हणजेच जुनं ते सोनं या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत असेलच की पूर्वीच्या काळात महिला पहाटे उठून जात्यावर दळण दळायच्या, तेव्हा काही ओव्या गायल्या जायच्या, म्हणजे त्यांना झोप येऊ नये म्हणून त्या ओव्या म्हणायच्या. तर त्या ओव्या मग देवावरती असायच्या किंवा तिच्या माहेरची आठवण आली तर माहेरवरती असायच्या, मायलेकीवरती असायच्या किंवा बापलेकीवरती असायच्या, बहीण भावावरती असायच्या. अशा त्यांच्या मनात ज्या भावना असायच्या त्या पूर्ण त्या ओवींमधून त्या बाहेर यायच्या. त्या इतक्या गोड असायच्या की खूप ऐकत बसाव्या असं वाटायचं. आजच्या विज्ञानाच्या काळामध्ये दळण दळायचा तर काय प्रश्नच येत नाही, त्यामुळे या ओव्या लोप पावत चाललेल्या आहेत. पण ह्या ओव्या ऐकायला इतक्या गोड असायच्या, त्यामुळे आपल्या मनावरती एक पॉझिटिव्ह वेव्स तयार व्हायचे आणि त्यामुळे आपली कामं अगदी सकारात्मकरित्या पूर्ण व्हायची. आता सुद्धा तुम्ही एकदा ट्राय करून बघा की सकाळी सकाळी जेव्हा आपली इम्युनिटी पॉवर लिमिटेड असते तेव्हा जर आपल्या मनावरती सकारात्मक असे विचार पडले तर आपला दिवस पूर्ण चांगला जातो, पॉझिटिव्ह जातो. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ओव्या म्हणणं तर काय शक्य नाही, पण तुम्ही हा व्हिडिओ लावून ठेवा आणि सकाळी सकाळी हा व्हिडिओ ऐका आणि त्या दिवशीचा दिवस तुमचा किती पॉझिटिव्ह गेला हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पाहूयात पहाटेच्या ओव्या.
पहाटे उठून राम राम कोणी केलाय, राम राम कोणी केला, राम राम कोणी केलाय. पहाटे उठून राम राम कोणी केलाय, भाग्याचा पुरुष त्याच्या मुखी राम आलाय, भाग्याचा पुरुष त्याच्या मुखी राम आलाय. पहाटे उठून उठा झाडू की अंगण, झाडू की अंगण, उठा झाडू की अंगण. पहाटे उठून उठा झाडू की अंगण, माझ्या घरी पाहुणा येतो बाई सूर्यनारायण, माझ्या घरी पाहुणा येतो बाई सूर्यनारायण. पहाटे उठून झाडू रामाची पायरी, रामाची पायरी, झाडू रामाची पायरी. पहाटे उठून झाडू रामाची पायरी, तिथे सापडली बाई लटमोत्याची दुईरी, तिथे सापडली बाई लटमोत्याची दुईरी. पहाटे उठून सडा टाकते मी दाट, टाकते मी दाट, सडा टाकते मी दाट. पहाटे उठोनी सडा टाकते मी दाट. माझ्या दारातून जाते सूर्यनारायणाची वाट. माझ्या दारातून जाते सूर्यनारायणाची वाट. पहाटे उठून काढू रांगोळ्या मी किती, रांगोळ्या मी किती, काढू रांगोळ्या मी किती. पहाटे उठून काढू रांगोळ्या मी किती. पाहुणे येणार ग बाई रांजणगावचे गणपती. पाहुणे येणार ग बाई रांजणगावचे गणपती. पहाटे उठून रांगोळी काढते घाई घाई, काढते घाई घाई, रांगोळी काढते घाई घाई. पहाटे उठून रांगोळी काढते घाई घाई. माझ्या दारी प्रकटले रामचंद्र सीतामाई. माझ्या दारी प्रकटले रामचंद्र सीतामाई. पहाटे उठून काय काय काम करू, काय काय काम करू, काय काय काम करू. पहाटे उठून काय काय काम करू. पित्याची कमाई दोन्ही हाती धर्म करू. माझ्या पित्याची कमाई दोन्ही हाती धर्म करू. पहाटे उठून चिमण्या करती चिव चिव, करती चिव चिव, चिमण्या करती चिव चिव. पहाटे उठून चिमण्या करती चिव चिव. बेलाच्या झाडाखाली उतरले सदाशिव. बेलाच्या झाडाखाली उतरले सदाशिव. पहाटे उठून मुखी राम नाम घ्यावा, राम नाम घ्यावा, मुखी राम नाम घ्यावा.
पहाटे उठोनी मुखी राम नाम घ्यावा, राम नाम घ्यावा मग ठरल्या कामा जावं. राम नाम घ्याव मग ठरल्या कामा जावं.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या ओल्ड is gold म्हणजेच जुनं ते सोनं या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.